बानुबाईच्या रूपाला देव खंडोबा भुलला, बानुबाईच्या रूपाला
तुळजापूरचं दर्शन झाल्यानंतर आम्ही निघालो जेजुरीला. jejuri cha khanderaya ला जात असताना वाटेतील तुम्ही धमाल पाहू शकता.
खंडोबा भुलला, बानुबाई गेला चंदनपुराला.
मग ड्रायव्हर कसं वाटतंय तुम्हाला?
पता नहीं।
त्यावेळेस तुम्हाला सर्वात प्रथम कुठे यायचं म्हटल्यानंतर ते यावं लागतं कर्हा स्नान. आणि हे कर्हा स्नान अवघ्या जेजुरीच्या 2 ते 3 किलोमीटर अंतरावरती हे कर्हा स्नान आहे.
आल्यानंतर सर्वप्रथम इथे आम्ही रंबाई मंदिर घोडे उड्डाण ट्रस्ट इथे पहिल्यांदा करण्यासाठी येतात.
जेजुरीला आल्यानंतर सर्वप्रथम तुम्ही इथे कर्हा स्नान येथे आंघोळीला यावं लागतं, तेव्हाच जेजुरीचं दर्शन घेतल्यानंतर ही परिक्रमा पूर्ण झाली असे म्हटले जाते. येथे असलेल्या नदीला बारमाही पाणी असतो, पण आता दुष्काळ पडल्यामुळे असं.
इथं आल्यानंतर देव धुवून घेतलेले आहेत आणि इथे एक नवीन मंदिर आहे. तर इथं नदीवरती देवांचा आंघोळ झाल्यानंतर इथं निघाले ते देवदर्शनाला. कर्हास्थान घाट म्हणतात त्याला, कर्हा स्नान घाट. चालेल चालेल.
तुमच्या काय मनात इच्छा असेल ती करमायला मागा, पुरी करते. सगळ्यांना सांगितलं, ऐकलं का तुम्ही? ठीक आहे. ही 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 कुणाच ताट आहे?
तर इथे आता देवाचा
नाही, एकच ठेवा, नंतर मग थोडी थोडी
हा, पहिल्या पायऱ्या खायचं.
हा, ठेवा आता लाईनीने. हो, घ्या ना खोबरं ताटात. कोणाचं आहे ते ताट?
लावून घ्या सगळ्यांचे.
तुम्ही घ्या ना ते खोबरं काढून वाटमेट ठेवा ते खोबरं पांढरा.
देवा देवा सगळं हेच हेच बंडराची वाटी तुम्हाला घरी गेल्या कळी उचलायची आहे. काय एक दिवस देव मुक्कामी ठेवा काय, आणि दुसऱ्या दिवशी आहे ना
<laughs>
आधी तिथं मांडायचं, देव बसतो आपला तिथं, काय तिथं देव हा पालखी बसते, तिथं मांडायचं, तिथं पाया पडायचं, ते इकडे देव पाय.
त्याचा दात पडते, ऍसिड असतं ते.
ताटन पैसे घ्या की.
त्याला नका, त्याला नका, त्याला नाही. तू देवीनाच लावा सांगा. देवी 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 कुठल्या आहेत त्यांना लावा. खंडोबाला नका लावा.
50 पडायचं नक्की तुला लागलं परत. हा मग ह्यांना माझ्या
मालीला लावायला सांगा. मालीला, मालीला, मालीला. हळद लावली.
बस दे इकडं. हे असं खार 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 पांढरा धरा इथं. तुमच्याबरोबर कोण आहे?
दोन सुना आहेत, दोन मुलं आहेत.
तुमच्या आता एक काम करा, तुम्ही या साईडला या, तुम्ही या साईडला. उरका लवकर. कोणाचं वार आहे अंगात?
बारीक मुलाचे.
कुठलं वार आहे?
तुम्ही चालू तर करा ना.
वार कुठलं आहे? मग त्याला पुढे घ्या, इकडं पुढे घ्यायचं त्याला.
खंडोबाचा बोला.
बरं, तर हे आहेत आपलं हे सर्व जे गोंधळीचे सर्व कार्यक्रम करतात हे, तर यांच्याशी आपण विचारू.
राजू माळवे, राजू माळवे, राजू माळवे,
आपलं नाव सांगा. अच्छा, काय काय करता आपण?
जागरण गोंधळ पार्टी.
अच्छा, काय सांगाल?
Cinema star, cassette star, TV star.
तुमचं यूट्यूब चॅनलचं नाव सांगा.
Jai Malhar Jagran Gondhal party, Raju Bhau Malve.
हां, अच्छा
Mobile number 9890252921.
अच्छा. आणि किती कार्यक्रम करता रोज?
Uttamnagar, राहणार पुणे.
रोज किती कार्यक्रम होतात हे?
होतात रोज कार्यक्रम.
इथंच करता का?
सीजनला होत्यात, बाहेर होतात, इथं होतात, मंदिरात पण जाईल तिथं.
मंदिराला पण असता?
ऑल महाराष्ट्र फिरलोय आपण.
हो,
फार MP पर्यंत गेलोय फार.
अरे वा वा.
MPला पण आपला जागरण गोंधळ झालेला आहे.
तुमचं काय नाव आहे काका?
माझं मुगट कदम.
मुकुट कदम. तुम्ही पण यांचे साथीदार आहात.
नाही नाही, मी शेतकरी बाबा.
<laughs>
सहकारी.
छान आहे. तर खूप सुंदर असं कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे आणि खूप छान असं त्यांनी करून दिलेला आहे कार्यक्रम आम्हाला. तर सर्व आमचे हे टीम्स खूप खुश झालेले आहेत, आनंद वाटला. धन्यवाद. तर त्यांचा नंबर मी तुम्हाला देतो.
पूजा करू सर.
यांचं कार्ड आहे जय मल्हार जागरण गोंधळ पार्टी. ह्या कार्डचं मी तुम्हाला तर इथं दाखवलं. त्याचबरोबर cassette, TV, video, ECD, cinema star सर्व काही करतात हे. आणि त्यांचा नंबर पण इथं आहे, तुम्ही नंबर पण पाहू शकता.
9890.
9890252921 हे आहे. आणि इथे जर तुम्ही आलात जेजुरीला तर तुम्ही यांच्याशी संपर्क करू शकता. जे काही कार्यक्रम वगैरे असतील तुम्हाला करून घ्यायचे असतील तर तुम्ही करून घेऊ शकता. धन्यवाद. म्हणजे कर्हा स्नान घाट आहे, तर इथेच अगोदर येऊन खंडोबा आंघोळ करायचे. इथली अशी आख्यायिका सांगते. सोमती हे मूळ ठिकाण घोडे उड्डाण, पण पापनाशक कुंड इथे आहे, रंभाई देवी मंदिर. आणि याचं मी आख्यायिका तुम्हाला यांच्या तोंडून.
चला तर पाहूया या मंदिराच्या मागील आख्यायिका काय सांगते ते.
हां
देवाची आपल्या आंघोळीची ठिकाणीच हे मूळ मूळ ठिकाणी आपल्या देवाला इथं आंघोळीला आणते.
हां,
6 महिन्यात सोमवतीला देव आपला इथं आंघोळीते. ही खरी कर आहे.
ओके.
तुम्ही धरणाचं पाणी भेटतंय म्हणून त्या पाण्यात जाता, तिथं आंघोळ्या करता, तिथं तुमची परिक्रमा पुरी का देवाच्या ठिकाणीच गेलं पाहिजे.
म्हणजे जेजुरीला पहिल्यांदा जे गडावर जातात त्याच्या अगोदर इथं येणं गरजेचं आहे.
हा गरज पापनाशक कुंड आहे.
अच्छा, म्हणजे इथं अगोदर आंघोळ करावं, कारण इथे आपलं खंडोबा पण इथंच येऊन आंघोळ करायचे आहे, आख्यायिका सांगतोय.
हा आंघोळ केल्याशिवाय हा खंडोबा देव सुद्धा आपला इथंच येतो ना, तर देवाला इथं हा पहिली भेट इथं.
अच्छा, आणि इथं पहिली भेट घडते. अच्छा,
आणि मग आपल्या जे इथं पापनाशी हे दोन आधी माझ्या शक्ती बसलं, एक रंभा आहे आणि एक पापनाशी.
हां हां, ओके.
तर ते पापनाशी म्हणजे आपल्या मागे काहीतरी परमेश्वरांची पहिली लीला असेल इथं, म्हणून तर देव इथं आंघोळ येतो ना.
अच्छा,
काय आपण बी तिकडं इकडे तिकडे भटकण्यापेक्षा ह्याच जागेवर यायला पाहिजे.
इथं अनेक लोक भक्तिभावाने येतात इथे सुरुवातीला.
सोमतीला आहे गर्दी अशी. सोमतीला आहे ना, सोमतीला 4-5 लाख पब्लिक असतं सोमतीला.
हां, अच्छा, हां हां
सोमती दिवशी तर 4-5 आपले ज्यांना माहिती आहे परिसरातल्या लोकांना, या तीच लोक पुण्यापासून किंवा हे देवाच्या आंघोळीलाच येतो, त्याला हेच ठिकाण गावणार, ते दुसऱ्या ठिकाणी जाणारच नाही.
हां हां, ओके,
कारण त्यांना माहिती आहे आपला देवच इथं आंघोळीला येतो, म्हणजे आपण कुठे गेलं पाहिजे.
बरोबर.
म्हणजे हे देवाचं मूळ ठाण आहे.
हम्म, हम्म.
मग देव इथनं घोडं उड्डाण का म्हणजे इथनं देव पठारी गेलं, असा हिशोब आहे.
अच्छा, हम्म, हम्म.
काय रंभा म्हणजे ही जी ज्यावेळेस ही रंभा म्हणजे कोण आहे, ज्यावेळेस समुद्र मंथन झालं ना त्यावेळेस 14 रत्न काय निघाली तर रंभा निघाली.
हम्म. हम्म. हम्म.
ही इंद्रदेवाच्या वाट्याला गेली, पण तिची इच्छा शंकरावर गेली काय, तर नारद मुनीच्या सांगण्याने तिने शंकर प्राप्त केला.
ओके. हम्म. हम्म. ओके.
मग शंकराने तिला असा वर दिला, ह्या जन्मी शक्य नाही, पण ज्यावेळेस मी मल्हारी मार्तंड अवतार धरीन त्यावेळेस तुझी इच्छा पुरी करीन.
हम्म. हां. Okay okay.
म्हणून देव करेला आणावं लागतं 6 महिन्याला सोबत देव करेला येतो, तिची इच्छा पूर्ती करायला.
अच्छा अच्छा.
लोकांना माहित नाही अजून की लोक जेजुरीकर देव काय इथं आणतात काय, असा हिशोब आहे.
हां हां हां. अच्छा. Okay okay.
काय इथं देव भेटणार आहे तर मग जेजुरीला येऊन तुमचं करेला. आणि इथं म्हणजे मूळ म्हणजे इथं पापनाशक कुंड बी आहे ना,
अच्छा, आणि हे एक नवीन मंदिर बनलेलं आहे, हे याचं काय म्हणजे काय रंभाई मंदिरच आहे का हे?
पण नवीन नाही. नाही नाही, गुप्त मल्लेश्वर, गुप्त मल्लेश्वराचं मंदिर.
हां, मल्लेश्वर मंदिर. हां हां. म्हणजे हे अच्छा अच्छा
देवाने अवतार धरला ना, 12 महिने 18 काळ देव इथं आहे.
अच्छा.
काय
तरी किती वर्ष झाले? 17 वर्ष झाले का बांधकाम याचे?
तुमचं 1350 1350.
ह्याचं 1350. नाही, आता हे जरा बांधकाम वगैरे नवीन केलंय.
नाही नाही, ती काय होतं, पाणी असतं तिथं, ते देऊळ पाण्यात असतं.
हां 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 हां.
तर ह्या वर्षी काय केलं, म्हणजे डागडुजी करून कलर बिलर दिला.
ओके.
काय हे लोकांच्या यंदाच फक्त दर्शन आहे, पुढल्या वर्षी पाणी असलं तिथं दर्शन होणार नाही.
हां. आणि इथं बारमाही पाणी असतं.
पाणी असतं, पण या वर्षी 2 वर्ष दुष्काळ आहे, त्यामुळे पाऊस नाही ना, त्यामुळे लोकांना ते दर्शन भेटतं.
यावर्षी जरा दुष्काळ असल्यामुळे पाणी आलं नाही. हो.
या
अच्छा. आणि इथून जेजुरी पण चांगलं दिसते, गड पण खूप छान दिसतं इथून.
समोरच आहे ना ते.
हो, एकदम मस्त दिसतंय ते.
हा
तर एक गड बघू शकता तुम्ही, खूप छान असं गड आहे. इथून पण दर्शन घडतं गडांचं. आणि धन्यवाद काका.
हा मुगट कदम.
आपलं नाव काय बोललात? मुकुट कदम. इथंच असता का कायम तुम्ही?
हा, माझी इथं जमीन आहे.
अच्छा, इथं जमीन आहे का तुमची?
हा
शेतकरी आहेत पण इथे भक्तिभावानी येतात, येणाऱ्या लोकांची सेवा करतात. खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. इथे आलेल्या लोकांना रंभाई मंदिराबद्दल पण माहिती असायला पाहिजे, लोक यायला पाहिजे भरपूर लोकांनी.
नाही नाही, इथं श्रावण महिन्यात ना ब्राह्मण आहेत ना, ब्राह्मण लोक श्रावण महिन्यात इथे येतात.
हां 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 हां
इथं ते म्हणजे पापनाशी आहे ना, एक वर्ष असं झालं की मी ते पाणी धरत होतो आणि त्यावेळेस ह्या रस्ता बिस्ता काहीच नव्हता काय, आणि ती लोक आली श्रावण महिन्यात, म्हणले इथं पापनाशी कुठे, आता आम्हालाच माहीत नाही, आम्ही इथलं शेतकरी मूळ, पण पापनाशी कशाला माहिती आम्हाला.
हां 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 हां. बरोबर.
त्यांच्या तिकडं त्यांचा जे ग्रंथ होता त्यात त्यांना ती नकाशा होता, त्या नकाशात दावत होती की ह्याच ठिकाणी काय, ती फिरून फिरून इथंच यायची काय.
हम्म. हां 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 हां
आणि त्यांनी इथं येऊन मोठा यत्न केला, 2-3 दिवस थांबली, यत्न करून मग गेली.
हां.
हे माझ्या डोळ्यांनी मी पाहिली काय, असं आहे.
वा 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 वा. छान छान छान. खूप खूप छान. खूप धन्यवाद, तुमचं चांगला माहिती दिलात आम्हाला. Thank you. आपलं नाव?
भरत जगताप.
भरत जगताप. तर इथे खूप छान असे मंदिर आहे, तुम्ही इथं मंदिराला येऊ शकता. खूप सुंदर असं इथं कायम पाणी असतं आणि पाणी असल्यानंतर खूप छान वाटतं. khandoba karhasnan घाट आहे, तर इथेच अगोदर येऊन खंडोबा आंघोळ करायचे. इथली अशी आख्यायिका सांगते. सोमवती हे मूळ ठिकाण घोडे उड्डाण, पण पापनाशक कुंड इथे आहे, रंभाई देवी मंदिर, आणि याचं मी आख्यायिका तुम्हाला यांच्या तोंडून ऐकवलेलं आहे. असं हे मंदिर खूप सुंदर असं मंदिर आहे आणि ह्या मंदिराचं नंतर.